नमस्कार मित्रांनो, सिंगापूरसारख्या देशामध्ये, प्रगत देशामध्ये कशा प्रकारे टॉयलेट बाथरूम असतात आणि बघा, कुठलंही पर्यटन गार्डनचं वाढवायचं म्हटलं, उद्यानाचं, तर तिथे नागरिकांना अशा प्रकारच्या सोयीसुविधा दिल्या पाहिजेत. आणि हे आतमध्ये सगळं स्वच्छ असते, पण सोबतच त्यांनी कशा प्रकारे नागरिकांच्या पैशाची उधळपट्टी टाळलेली आहे तुम्ही हे बघू शकता की ह्या ज्या काही जुन्या विटा आहेत तुटलेल्या, त्यांनाच फक्त लोखंडी जाळीमध्ये पॅक केलेलं आहे आणि एक आडोसा छानपैकी तयार केलेला आहे. याला म्हणतात देशाच्या जनतेचे पैसे वाचवणं आणि प्रशासन जे आहे ना ते पारदर्शी ठेवणं, जेणेकरून अशा प्रकारचा जो निधी सुशोभीकरणाच्या नावाखाली वाया घालवला जातो त्याच्यातून देशाची इतर अनेक आवश्यक कामं होऊ शकतात. आणि म्हणून जर पैसा अनावश्यक कामासाठी खर्च केला तर भविष्यात आवश्यक कामासाठी उपलब्ध राहत नाही, पालिका कर्जबाजारी होते आणि नागरिकांच्या खिशाला मोठा झटका बसतो. आपण बघू शकतो सिंगापूरसारख्या प्रगत देशाने, ज्यांच्या डॉलरची किंमत आपल्या 70 पट आहे, त्यांनी सुशोभीकरणाच्या नावाखाली इथल्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार न करता कसं शांतपणे, साधेपणाने हे काम केलेलं आहे. यालाच म्हणतात 0% भ्रष्टाचार, 100% प्रगती, शिवाय 100% निसर्गाचं संवर्धन आणि 100% माणसांना जी सुविधा पाहिजे ती उपलब्ध करून देणे.